शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लवकरच मिळणार प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20 va haptta. होय, गेल्या महिन्याभरापासून शेतकरी प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु जुलै महिना लोटला असून अद्याप प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे ह्या विषयाकडे सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे. परंतु आता ही प्रतीक्षा संपणार असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. यासाठी शासनाची तरतूद अंतिम टप्प्यात असून सुमारे 9 कोटी पात्र शेतकऱ्यांना सुमारे 20,000 कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यात येणार आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यात प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता देण्यात आला होता. केंद्र सरकार या योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांना एका वर्षात 3 टप्प्यात 6,000 रुपये देते. या योजनेचा 20 va haptta कधी वितरित केला जाईल याबाबत शासनाने मात्र अद्याप कुठलीही अधिकृत सूचना अथवा माहिती दिलेली नाही. असे असले तरी आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचे वाटप दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी होणार असल्याचा अंदाज आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा उत्तर प्रदेशात वाराणसी काशी येथे कार्यक्रम आहे. या कार्यक्रमादरम्यान माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची भेट देण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा 20 va haptta जमा होणार असल्याने शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपणार आहे. पाहत रहा Sarvam News 24.